सर्वसामान्यांचा पूर्वीपासून वहिवाटीत असणारा रोड व त्या रस्त्यात काटे तसेच दगड टाकून अडवलाय सदरचा रस्ता हा गावातील पंधरा ते वीस कुटुंबाच्या घराकडे तसेच गावातील पाचशे ते सहाशे एकर जमिनीकडे जाणारा रस्ता आहे खुला करावा यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी उपस्थित माजी उपसरपंच प्रताप भीमराव काटकर माजी उपसरपंच निवास रामचंद्र कदम तसेच ग्रामस्थ विष्णू देशमुख विजय जाधव सत्यवान कदम संतोष भिशे अशोक चंदन शिवे अनिल चंदन शिवे विनोद चंदन शिवे विश्वनाथ चंदन शिवे महिला सहकारी माजी ग्रामपंचायत सदस्य दीपाली किसन चंदन शिवे आशा राणी भिसे सोनाली चंदन शिवे प्रतिभा चंदन शिवे मंगल भिसे आदि मान्यवर उपस्थित होते सत्यवाद सत्यवाद बस रस उद्या कोणा दाखल एकदा काय व्हायचं ती उद्या पाचशे अकराचं शेत राहिला काय आहे एवढं एवढं काय दण चालल्या दलित वस्तीवरती अन्याय करून मार सर कडे या प्रांतकडे माझ्या तुम्हाला काही दिसतात पुरुष कायदेशीर कायदेच राहा तुम्ही ना माझ्या मग तसं रस्ता कायदेशीर कायदेशीरची करा आम्ही तुम्हाला बेकायदेशी करणार कायदेशीरची करा रस्ता अडवणी एकादेशावर आता आमचा बेकायदेशीर रस्ता की आढळला दिलाय की त्यांना निवेदन दिलं रस्ता काढलं तुम्ही निवेदन दिलंय की तुम्ही पोलीस स्टेशनला निवेदन माझं घेतलं नाही म्हणून पोलीस स्टेशनला सेंड करताना कॉल करा मी ते कुठे गेलं ते दादा ते बघा समान दादा कोणाच

कायद्यानं चालू या सगळं दिलंय ना दात कुणाकडे मागणार आहे ती सगळं सर्व लोक आहेत जमा केलंय त्याच्यावर तुम्ही कुणाकडे मागायचं शासनाच्या दारात हाकलून लावते ती रस्ता रोखूर धरणे म्हणजे काय रस्ता तर आहे बसणारच की माणसं वाटत असं काय बोलतात शब्दात बदल करू नका साहेब काय तर असले न्याय द्या ना त्यांना न्याय द्याविषयी संपवा तुम्ही ज्या पद्धतीने त्या पद्धतीने करा ते नाही मातार फ्यारली उलट निवेदन लक्षात घ्या तुम्ही